नमस्कार. सारंग सुमित्राला फुलवाला बनवून घरी भेटायला आलेला असतो. तेव्हा मात्र सुमित्राला सारंगला बघून खूपच आनंद होतो आणि सुमित्रासुद्धा या सर्व प्लॅनमध्ये सामील होते. त्यावेळेला मात्र जानकी खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच सुमित्रा जानकीला म्हणत असते, जानकी जानकी त्या ऐश्वर्यावर नीट नजर ठेवली पाहिजे. त्या ऐश्वर्याला असा काय धडा शिकवायचा की ती कायमचं आपल्याला विसरलीच नाही पाहिजे. तिने त्या प्रॉपर्टीचे पेपर नक्कीच तिच्या घरी लपवले असणार. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. यामध्ये आपल्याला ऐश्वर्याची आई म्हणजे काकू मदत करू शकतात. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, खरंच तुला जानकी वाटतं की विहीनबाई आपल्याला मदत करतील? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो नक्कीच. आणि लगेच जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याच्या आईला फोन करतात. तेव्हा ते ऐश्वर्याच्या आईला घडलेला सगळा प्रकार सांगतात. तेव्हा ऐश्वर्याची आई त्या दोघींनाही म्हणते, खरंच माफ करा मला, चुकलंय आमचं. खरं तर आमची मुलगी एवढी विचित्र कशी काय वागू शकते तेच मला कळत नाही. पण प्लीज प्लीज जानकी असं वागू नकोस. जानकी तू तिला त्या घरातून बाहेर काढू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, काकू प्लीज असं नका बोलू. आमच्या घराला लागलेली कीड आहे ऐश्वर्या आणि त्या ऐश्वर्याला मी या घरात नाही ठेवू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्याची आई बोलते, तुझं तरी काय चुकतंय ग, तू तरी योग्यच बोलतेस, तू कुठे काही यो चुकीचं बोलतेस. माझ्याच मुलीने सगळा घोटाळा करून ठेवलाय. एवढं चांगलं सासर मिळालंय पण तिला त्या सासरची किंमतच नाहीये. मला तर कळतच नाही की तिच्याशी कसं वागावं ते. पण तुला खरं सांगू का जानकी, जानकी माझ्या मुलीला एक संधी दे. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगायचं तर ऐश्वर्याच्या नवऱ्यालाच आता तिच्यासोबत राहायचं नाहीये, तर मी तरी काय करणार? हे बघा काकू, तुमच्यासाठी मी तिला कदाचित संधी देईल, पण खरोखर ऐश्वर्या बदलेल याची तुम्हाला खात्री आहे? तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई गप्प बसते. तिला काय बोलावं तेच समजत नाही. त्यावेळेला मात्र मोठ्यानी जानकी बोलते, हे बघा काकू, मला कळतंय तुमच्या मनाची अवस्था काय होते ती, पण प्लीज काकू तुम्ही असं वागू नका. तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? अहो जिथे ऐश्वर्याला हे नातं टिकवायचं नाहीये तिथे तुम्ही का मध्ये मध्ये पडताय? नका असं करू. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्याची आई बोलते, जानकी अगं तू असं कसं काय बोलू शकतेस? जानकी कितीही काही झालं तरी ती माझी मुलगी आहे. अगं मी तिला असं रस्त्यावर आलेलं नाही बघू शकत. तेव्हा मात्र जानकी बोलते, मग काय करायचं? आमच्या आयुष्याची वाट लावताना बघायचं आहे का?
त्यावेळेला लगेच ऐश्वर्याची आई बोलते, नाही जानकी, तुला काय मदत पाहिजे ती फक्त सांग, मी करायला तयार आहे. त्यावेळेला लगेच जानकी सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगत असते. ते ऐकल्यानंतर मात्र ऐश्वर्याची आई बोलते, जानकी तू काळजी करू नकोस, एकदा तू माझ्यासाठी यांची शिक्षा कमी व्हावी यासाठी तू पेपरवर तुझ्या घरच्यांच्या नकळत सह्या दिल्यास. जानकी मी सुद्धा तुला मदत करेन, फक्त माझ्या मुलीचा संसार वाचला पाहिजे होता एवढीच माझी इच्छा होती, बाकी काही नाही. बाकी तू अर्थ वेगळा काढू नकोस जानकी. तेव्हा जानकी बोलते, एका आईचं मन मला नाही समजणार काकू, तुम्ही असा विचारच कसा काय करू शकता? काकू मला तुमचं मन समजतंय, मला कळतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा काकू, कितीही काही झालं तरी सुद्धा ऐश्वर्यासारख्या नागिनीला आम्ही या घरात ठेवू शकत नाही. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, काकू आमचा सारंग साधा भोळा आहे, खरं सांगायचं तर कायम सारंग आमच्या सोबतच राहिलाय, पण ऐश्वर्या आल्यानंतर मात्र त्याचे रंग बदलले होते आणि तोच सारंग आता आमच्यासाठी काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा मात्र सारंगला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याच्या आईला बोलतो, हे बघा आई, मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण ऐश्वर्यांचं माझ्यावरती प्रेमच नाहीये तर मी त्यांच्यासाठी कशाला प्रयत्न करू? तुम्ही सांगा ना आई, मी ऐश्वर्यासाठी काहीच प्रयत्न केले नाहीत का? प्लीज I please. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जाऊ देत ना सारंग, तू स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, कारण त्यांना सुद्धा कळतंय की आपली मुलगी कशी आहे ती. तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई रडायला लागते आणि म्हणते, जावई बापू तुमचं काही चुकलं नाही, तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्या पोरीला पाठीशी घातलं. आजच रात्री मी प्रॉपर्टीचे पेपर घेऊन तुमच्याकडे येते, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तर इकडे ऐश्वर्या म्हणत असते, त्या ऋषिकेशवरती लक्ष ठेवलं पाहिजे, तो ऋषिकेश काही केल्यास शांत नाही बसणार, काही ना काहीतरी करतच राहणार. मी मात्र आता गप्प नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेवढ्यात भर रात्री ऐश्वर्याची आई आलेली असते. ऐश्वर्याची आई येताच ती ऋषिकेश आणि जानकीला भेटते आणि त्यांच्या हातात प्रॉपर्टीचे पेपर देते. तेव्हा मात्र सुमित्रा ऋषी ऐश्वर्याच्या आईसमोर हात जोडते आणि म्हणते, खरोखर सांगू का विहीनबाई, तुमचे आभार कसे मानू तेच कळत नाही, पण आज तुम्ही माझ्यासाठी उभं राहिलात यासाठी खरंच thank you. तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई बोलते, अहो काय बोलताय तुम्ही सुमित्राताई, मला लाजवू नका. सुमित्राताई, मला माझ्याच वागण्याची लाज वाटतेय. खरं सांगायचं तर मीच कुठेतरी कमी पडली म्हणून तर हे सर्व झालं. तेव्हा लगेच जानकी बोलते, प्रत्येक वेळेला आपली मुलं चुकतात तेव्हा आपणच जबाबदार असतो असं नाही. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर नाही बोलायचं आहे, कारण ऐश्वर्या कोणत्याही कोणत्याही वेळेत इथे येऊ शकते, प्लीज तुम्ही निघा, नाहीतर उगाचच तुम्हाला त्रास व्हायचा. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, काय होईल झालं तर भलेही ती मला मारेल, मारू देत, नाहीतरी अशा जगण्याला अर्थच काय जानकी. तेव्हा लगेच जानकी बोलते, काकू प्लीज असं नका बोलू, काकू तुम्ही सुद्धा आम्हाला आईसारख्याच आहात आणि तुमच्या वाटेला कोणतंही दुःख आलेलं मी सहन करणार नाही. मी तुम्हाला प्रॉमिस करते, ऐश्वर्या जर सुधारली तर सारंग भाऊजी स्वतः तिच्यासोबत संसार करतील, पण सुधारली तर, नाहीतर मी तिला या घरात परत संधी देणार नाही. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी अगं काय बोलतेस तू? त्यावेळेला जानकी बोलते, जाऊ देत ना, तसंही मला त्यांचं मनसुद्धा दुखवायचं नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी या वेळेला तू माती खातेस हा? जानकी प्लीज स्वतःला सावर हा, कारण तू उगाचच नको ते वचन देऊ नकोस. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, ऋषिकेश शांत हो, जरी जानकीने मला वचन दिलं असलं तरी त्या वचनात मी तिला कधीच अडकवणार नाही, कारण माझी मुलगी काय लायकीची आहे ना हे मला कळून चुकलंय. तू एक गोष्ट लक्षात ठेव ऋषिकेश, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसत नाही, एकेकाला एकेकाची मी लायकी दाखवतोच. तू आता बघच मी काय काय करते ती. ऐश्वर्याची आई म्हणून आजपर्यंत मी कमी पडले, पण जावई बापू तुमची सासू म्हणून मी तुम्हाला कोणतीही मदत करायला तयार आहे. तेव्हा मात्र सारंग खूपच खुश होतो आणि बोलतो, thank you so much आई, तुमचे आभार कसे मानू तेच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, विहीनबाई तुम्ही आम्हाला जी मदत केलीत ना ती मदत मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई हात जोडते आणि तिथून निघून गेलेली असते. तर इकडे जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी तुम्ही आता कुठेतरी जा, इथे थांबू नका, तुम्ही आपल्या जागेवर जा. तेव्हा सारंग बोलतो हो, आणि लगेच जानकी ऋषिकेशला सारंगसोबत पाठवते. इकडे सुमित्रा जानकीला म्हणत असते, जानकी सॉरी, मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला. तेव्हा जानकी बोलते, जाऊ दे ताई, नको त्या गोष्टींचा विचार करू नका. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.